वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. वसगडे रेल्वे गेट आजपासून चार दिवस बंद राहणार. सांगली पलूस मार्गावरील वसगडे येथील नागाव रेल्वे गेटचे स्थलांतरणाचे काम असल्याने या मार्गावरील वाहतूक चार दिवसासाठी बंद करण्यात येणार आहे. रेल्वे गेट गुरुवारी तेरा फेब्रुवारीपासून रविवारी सोळा फेब्रुवारीपर्यंत बंद होणार असल्याने प्रवाशांची गैरसोय होणार आहे. सध्या ऊस हंगामाचा अंतिम टप्पा असल्याने सांगली, सोनहिरा व क्रांती कारखान्याकडे जाणारी ऊस वाहतूक या मार्गावरून होत असते. रस्ता बंद राहिल्यास वाहतूक भिलवडी मार्गे होणार आहे, त्यामुळे गैरसोय होणार आहे. ऊस हंगामानंतर काम करण्याची मागणी आहे. सध्या बारावी परीक्षा सुरू असून सांगलीकडे जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मोठी असल्याने रस्ता सुरू ठेवण्याची मागणी आहे.